जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये बावीस एप्रिलला दहशतवाद्यांनी अठ्ठावीस पर्यटकांची निर्घृण हत्या केली. आयुष्यभरासाठी चांगली आठवण सोबत घेऊन भारताच्या नंदनवनात पर्यटक आले होते. पण दुर्दैवानं आयुष्यभरासाठी भळाळती जखम इथून घेऊन गेले. गंभीर बाब म्हणजे दहशतवाद्यांनी धर्म विचारून पर्यटकांची हत्या केली आहे. त्यामुळे देशभरात संताप व्यक्त होतोय. दहशतवादी आणि त्यांना पाठबळ देणाऱ्या पाकिस्तानला नेस्तनाबूत करण्याचा सूर उमटतोय. दरम्यान या हल्ल्यानंतर व्यथित झालेला पश्चिम बंगालमधील एका मुस्लिम शिक्षक साबिर हुसेन यांनी इस्लाम धर्म सोडण्याचा निर्णय घेतलाय.
पहलगाমে ঘটে যাওয়া বর্বরোচিত জঙ্গি হামলার প্রতিবাদে আজ আমি ইসলাম ধর্ম ত্যাগ করছি এবং আমি মনে করি এরকম বর্বরোচিত ঘটনার প্রতিবাদে সকল মুসলিম সমাজের মানুষের।
पहलगामसारख्या हिंसक घटनांमध्ये धर्माचा चुकीचा वापर केला जातो. एखाद्याला त्याच्या धर्मामुळे मारणं कसं योग्य ठरू शकतं? ही गोष्ट माझ्या मनाला खूप लागली. आपण धर्माच्या आधारावर नव्हे तर एखाद्या माणसाच्या रूपात जगायचं ठरवलं आहे.
साबिर यांनी मुस्लिम धर्म सोडला असला तरी दुसरा कोणताही धर्म स्वीकारलेला नाही. ते आता निरपेक्ष राहून मानवतेच्या धर्मावर चालणार आहेत.